मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Manusmriti एक असा ग्रंथ ज्याला हिंदू धर्माचा आधारस्तंभ मानले गेले, पण याच ग्रंथाने शूद्र स्त्रिया आणि क्षत्रिय राजसत्तेला ब्राह्मणांच्या गुलामगिरीत जखडून टाकलं. मनुस्मृतीवर नवा प्रकाश या मोरेश्वर महादेवराव देशमुख यांच्या ग्रंथातील संदर्भावर आधारित आज आपण पाहणार आहोत मनुस्मृतीच्या अध्याय पाचव्या आणि सातव्या मधील श्लोकांचा अर्थ आणि त्यामागची राजकीय, सामाजिक आणि धार्मिक खेळी. काही महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील ते पहा. क्षत्रिय राजसत्तेची ब्राह्मणांच्या सेवेसाठी केलेली जबाबदारी, ब्राह्मणांचे पालनपोषण, संपत्ती आणि सत्तेची सूत्रे क्षत्रियांवर सोपवण्याची मागणी, स्त्रिया, शूद्र आणि वैश्य यांच्यावर लादलेली गुलामगिरी आणि सर्वात महत्त्वाचं, क्षत्रिय राजा म्हणजे ब्राह्मणांचे ए टी एम कार्ड कसं बनलं. तर छत्रपती शिवरायांपासून महात्मा गांधींपर्यंत आणि औरंगजेबापासून पुष्यमित्र शुंगापर्यंत या सर्वांच्या इतिहासावर टाकलेली ही नजर आपल्याला मनुस्मृतीच्या गाभ्यापर्यंत घेऊन जाईल. चला तर मग या प्रकरणाची सुरुवात करूया आणि समजून घेऊया हिंदू राजसत्तेच्या धार्मिक गुलामगिरीचा इतिहास आणि मनुस्मृतीची खरी बाजू. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Manusmriti सिरीजमधील मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. सुरुवात करूया आपल्या आजच्या अध्याय क्रमांक सातला. अध्याय क्रमांक सातवा या अध्यायात एकूण दोनशे सव्वीस ऋचांचा समावेश आहे. त्यात प्रामुख्याने Rajadharma विशद करण्यात आला असून त्या अनुषंगाने क्षत्रियांचा धर्म व ब्राह्मणांचे पालनपोषणाच्या जबाबदारीचे विवरण दिले आहे. यातील महत्त्वाच्या ऋचांचा परामर्श घेण्यात आला आहे. तो कसा घेतला लेखकांनी ते पहा. श्लोक क्रमांक तीन, अराजके हि लोके स्मिन्नर् सर्व विद्वते भयान रक्षणार्थमस्य सर्वस्य राजानध्यसृज प्रभू. याचा अर्थ होतो, राजा नसता तर अराजक माजले असते, बलवान बाहुबलीच्या हैदोसाने हाहाकार उडाला असता. म्हणून सर्व प्राणीमात्रांच्या रक्षणार्थ प्रभूने राजास निर्माण केले. श्लोक क्रमांक चार, इंद्रानीलयम मार्कंड मग्निश्च वरुणस्यच चंद्राविशेश्च योश्चैव मात्रा निवृत्य शाश्वती. याचा अर्थ होतो इंद्र, वायू, यम, सूर्य, अग्नी, वरुण, चंद्र, कुबेर यांचे शाश्वत अंश काढून त्या योगाने राजास बनविलेले आहे.
या कल्पनातिरेक एक वेळ आपण मानला, खरा मानला तरी मग शूद्र राजास मनु का मान्यता देत नाही? अशा राजाच्या राज्यात ब्राह्मणांनी राहू नये असे का सांगतो? शूद्र वर्णाचा असला तरी तो राजा असल्याने यात नमूद केलेल्या सर्व देवांचे अंश त्याचेच असणारच. मग राजा शूद्र वर्णाचा आहे म्हणून त्यात असलेले सर्व दैवी अंशही शूद्रत्वास प्राप्त होतात काय? याबाबत मनु काही सांगत नाही. श्लोक क्रमांक चौदा. तस्मार्थे सर्व भूताना गोप्तारं धर्ममात्सज्यम ब्रह्मतेजोमय दंडमसृजत पूर्वमश्विरः. याचा अर्थ काय होतो? ज्या कारणास्तव परमेश्वराने राजा निर्माण केला त्या कार्याची सिद्धी व्हावी म्हणून, सर्व प्राणी मात्रांचे रक्षण व्हावे म्हणून ब्रह्माचे तेज असलेला धर्मस्वरूपी दंड ईश्वराने पूर्वीच निर्माण केला होता. श्लोक क्रमांक पंधरा. तस्य सर्वाणि भूतानि स्थावराणि चराणि च भयाभोगाय कल्पन्ते स्वधर्मान्न चलन्ति च. याचा अर्थ होतो त्या दं दंडाच्या भीतीने सर्व चराचर प्राणी आपले भोग भोगण्यास समर्थ होतात व आपल्या धर्मापासून भ्रष्ट होत नाहीत. यातील आपले भोग म्हणजे धर्माज्ञेमुळे जन्मजात जी कष्टाची अमंगळ अशी कामे वाट्याला आली ती दारिद्र्य, दुःख, व्याधी हे सारे आपल्या नशिबामुळे आपल्याला प्राप्त झाले असे समजून विनतक्रार सहन करीत राहणे. यात कसूर झाल्यास धर्मनियमांचा भंग होऊन धर्मशास्त्रात सांगितलेल्या भयानक शिक्षेस आपण पात्र होऊ या भीतीने मनुष्य प्राणी हे सारे बिनभोभाट सहन करतो असे मनुचे मत आहे. श्लोक क्रमांक बावीस. सर्वोदंडजितो लोको दुर्लभो हि शुचिर्नरः दंडस्य हि भयात् सर्व जगद्गोगाय कल्पते. याचा अर्थ आहे सर्व मनुष्य प्राणी शिक्षेच्या दंडाच्या भीतीनेच चांगल्या मार्गाने चालत असतात, कारण मुळातच सन्मार्गाने चालणारा, तक्रार न करता आपले भोग भोगणारा मनुष्य मिळणे मुळातच कठीण आहे. श्लोक क्रमांक चोवीस. दृश्ययुः सर्व वर्णाश्च भिष्येरन्सर्व सेतवः सर्वलोक प्रकोपश्च भवेदंडस्य विभ्रमात. याचा अर्थ काय आहे? शिक्षेची भीती नसली तर चारही वर्ण दुराचारी होतील, ब्राह्मणादी वर्णाचा संकर होईल, चातुर्वर्ण्य पद्धती उद्ध्वस्त होईल. शिक्षेची भीती नसली तर चारही वर्णातील लोक सुख समाधानी जगू शकणार नाहीत असे मनु सांगत नाही. त्यास त्याचे महत्त्वही वाटत नाही. त्याला काळजी आहे ती फक्त ब्राह्मणाची, त्याच्यातील संकराची आणि चातुर्वर्ण्य पद्धत विस्कटण्याची. ब्राह्मण मनुष्य स्वजातीय संकराची फार काळजी आहे, तेवढी इतर वर्णातील संकराबाबत नाही. मनुष्य या ब्राह्मण जातीत संकर होऊ नये यासाठी घेतलेल्या दक्षतेचे आजही तेवढ्याच कटाक्षाने पालन होताना दिसते. आपल्या मुली इतर जातीत देतात, पण त्या जातीच्या मुली घेताना ते दिसत नाहीत. श्लोक क्रमांक सत्तावीस. त राजा प्रणयन सम्यक त्रिवर्गेणाभिवर्धते कामात्मा विषमः शुद्धो दंडेनैव निहन्यते. याचा अर्थ होतो दंडाचा सौम्य उपयोग करणाऱ्या राजाचे धर्म, अर्थ व काम वृद्धी पावतात, पण भोगी, रागीट व कपटी असा जो राजा असतो त्याचा या दंडानेच अमादित्यकांच्याद्वारे नाश होतो. क्रूर जुलमी राजा असला हा त्याचा अमात्य सेनापती आदींनी कट करून त्याचा खून केला तर तो क्षम्य आहे, परंतु या धर्मनियमाचा आधार घेऊन आपणास राजाचा खून करण्याचा धार्मिक हक्कच प्राप्त आहे. अशा आविर्भावात ब्राह्मणांनी अनेक चारित्र्यवान प्रजाहित दक्ष राजांचे खून केल्याचे अनेक दाखले इतिहासात आहेत. पुष्यमित्र शुंग, हेमाद्री पंडित, नथुराम गोडसे अशी काही खुनी नावे घेता येतील. तर शिवरायांना ठार मारण्याचा कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी केलेला प्रयत्न, छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाकरवी करण्यात आलेला वेदशास्त्र संमत खून ह्या मध्ययुगीन घटना, तर महात्मा गांधींचा गोडसेद्वारा खून ही अर्वाचीन घटना असे दाखले देता येतील. महात्मा गांधी सिंहासनाधिष्ठ राजे नसले तरी भारतीयांच्या हृदय सिंहासनावर बसलेले सम्राटच होते. श्लोक क्रमांक बत्तीस. स्वराष्ट्रे न्यायवृत्ताः स्याद्वश्य दंडश्च शत्रुषु सुहृत्स्वजीव्य स्निग्धेषु ब्राह्मणेषु क्षमान्विताः. याचा अर्थ राजाने राज्यात न्यायाने वागावे, शत्रूंना कडक शासन करावे, मित्रांशी दगाबाजी करू नये व ब्राह्मणांबाबत क्षमाशील राहून सौम्यपणे वागावे. एकीकडे राजास न्यायबुद्धीने वागण्याची समज द्यायची आणि त्याचवेळी ब्राह्मणांबाबत मात्र क्षमाशील असावे, म्हणजेच पक्षपाती राहावे असे सांगणे कुठल्या नैतिकतेत बसते ते आपणच ठरवावे. श्लोक क्रमांक छत्तीस. तेन यद्यत्स भृत्येन कर्तव्य रक्षता प्रजाः तत्त्वदोहं प्रवक्ष्यामि यथावदनु पूर्वशः. याचा अर्थ प्रधानादी सेवकासह प्रजेचे रक्षण करणाऱ्या राजाचे जे कर्तव्य आहे ते मी तुम्हाला सांगतो. श्लोक क्रमांक सदोतीस. ब्राह्मणात् पर्युपासित पातरुत्थाय पार्थिवः त्रैविद्य वृद्धान्विदोषत्सी श्रेष्ठता च शासनी. याचा अर्थ आहे राजाने सकाळी उठल्यावर तिन्ही वेदांची व नीतिशास्त्राची जाण असलेल्या ब्राह्मणाची पूजा करावी व त्यांची आज्ञेनुसार राज्यकारभार करावा. या धर्म नियमानुसार राजालाही लगाम ब्राह्मणाच्या हाती होता हे स्पष्ट होते. राजालाही स्वतंत्र निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य ठेवले नाही. सकाळी उठल्यावर ब्राह्मणांची पूजा करणे हे कर्तव्य ठरविले आहे. जन्मदाती कुलदैवत राहिले बाजूला आणि प्रातःसमयी उठताच ब्राह्मणांचे पददर्शन घेणाऱ्या राजाची काय मानसिकता असेल कल्पना करा. किती दडपण दहशत असेल त्याच्या मनावर या धर्म नियमांची आणि ते सांगणाऱ्या ब्राह्मणांची. न्यायशास्त्र ब्राह्मणांजवळ ते सांगतील तोच न्याय करावा लागत असणार. हिंदू राजसत्तेची ही धार्मिक गुलामगिरी अव्याहतपणे असूनही सुरूच आहे, अजूनही सुरूच आहे. आजही भारतात जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांचे थिंक टँक म्हणजे ब्राह्मणांचा भरणा दिसून येतो. श्लोक क्रमांक आठ. वृद्धाश्च नित्य सेवेत विप्रन्वेदविदः शुचीन वृद्धसेवीः सततः रक्षोभिरपि पूज्यते. याचा अर्थ होतो राजाने वेदवेत्या आणि पवित्र ब्राह्मणांची नित्य सेवा करावी, कारण वृद्धांची जो सेवा करतो त्याची राक्षसादी पूजा करतात. राजाचे कर्तव्य नुसती ब्राह्मणांची पूजाच नाही तर नेहमी सेवा करणे हेही ठरवून टाकले. श्लोक क्रमांक चाळीस. बहवो विनयान्नष्टा राजनः सपरिच्छदाः वनस्था अपि राजानी विनयात प्रति पे दिरे. याचा अर्थ होतो सर्व साधन संपत्तीने समृद्ध राजाही विनयशील नसेल तर तो नष्ट होतो व वनवास भोगावा लागतो. याउलट वनात राहणारे विनयशील राजे पुन्हा राज्यपद प्राप्त करतात. आता यात राजाने विनयशील असावे ते ब्राह्मणाप्रतीच हे उघड आहे, तेच मनुस अभिप्रेत आहे. नाहीतर राज्य गमावून वनवास भोगावा लागण्याची धमकीच देऊन ठेवलेली आहे. श्लोक क्रमांक एक्केचाळीस. वेनो विनष्टो विनयान्न हुशश्वय्य पार्थिवः सुदानो यवनश्चैव निमिरेव च. याचा अर्थ आहे विनयरहित वेन राजा नष्ट झाला, नहुष धुळीस मिळाला, यवनपुत्र सुदास समुख व निमी हे नाश पावले. ब्राह्मणांप्रती विनयशील नसलेला राजा धनसंपत्तीसह नष्ट होतो हे नुसते सांगत नाही तर साधार भीती वाटावी म्हणून पूर्वीचे इतिहासाचे दाखलेही देतो. काय बिशाद आहे राजाची ब्राह्मणांप्रती उदार विनयशील सौम्य पक्षपाती भूमिका न ठेवण्याची. श्लोक क्रमांक अठ्ठावन्न. सर्वेषातु विशिष्टेन ब्राह्मणेन विपश्चिता मंत्रमेत्परम मंत्र राजा षाडगुण्य संयुतम. याचा अर्थ होतो मंत्र्यामध्ये जो धर्मशास्त्रात पारंगत असेल अशा ब्राह्मण अमात्यासोबत राजाने सहा गुणांनी युक्त अशी चर्चा करावी. राज्यसकट चालविण्यासाठी फक्त धर्मशास्त्र पारंगत ब्राह्मण मंत्र्याशी चर्चा करावी असे बंधन घातले. क्षत्रिय वैश्य यातील विद्वान मंत्र्यांना काही किंमत नाही. जणू साऱ्या दुनियेचा शहाणपणा ब्राह्मणातच भरला आहे. हा जातीचा अहंकार नाही तर आणखी काय आहे? श्लोक क्रमांक एकोणसाठ. नित्य तस्मिन् समाश्वस्तः सर्व कार्याणि निक्षिपेत तेन सार्थ विनिश्चित्य ततः कर्म समारभेत. याचा अर्थ होतो धर्मशास्त्र पारंगत ब्राह्मण मंत्र्यावर राजाने पूर्ण विश्वास टाकावा. राजाने त्याची जी कामे आहेत ती सर्व त्या ब्राह्मण मंत्र्यांवर सोपवावी. कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांच्याशी चर्चा करून व सल्ला घेऊनच आरंभ करावे. राजा सार्वभौम असावा की ब्राह्मण मंत्र्यांचा गुलाम असावा? मनुस काय अभिप्रेत असावे? ब्राह्मण मंत्र्यांवर पूर्ण कारभार सोपून निश्चित व्हावे असे मनु सांगतो. असा राजा ऐदी आळशी निष्क्रिय होऊन ब्राह्मण मंत्र्याच्या हातचे कळसूत्री बाहुले व्हावे हेच मनुस अपेक्षित दिसते. केवळ धर्मशास्त्राचे ज्ञानाने राज्याचा कारभार चालत नाही, इतरही ज्ञानाची आवश्यकता असते व तसे तज्ज्ञ मंत्रिमंडळात घेऊन राजास वेळोवेळी त्यांच्याशी सल्लामसलत करावी लागते याचे भान मनुला दिसत नाही. ब्राह्मणत्वाची झापड बांधलेल्या मनुस इतर वर्ण जातीतही अलौकिक ज्ञान असलेले लोक असू शकतात याची जाण आणि भान असलेले दिसत नाही. श्लोक क्रमांक एकोणऐंशी. यज्ञेत राजा क्रतुर्भिविर्धेराप्त दर्शिण्ये धर्मार्थ चैव विप्रेभ्यो दध्यामध्यो गांधनानिच्च. याचा अर्थ होतो राजाने दान दक्षिणेने ओतप्रोत भव्य असे अनेक प्रकारचे यज्ञ करावेत. यज्ञात ब्राह्मणांना स्त्रिया, घरे, बाडबिस्तर इत्यादी सुखोपयोगी साधने, त्याचप्रमाणे उंची वस्त्रे, सोने यांची भरपूर दक्षिणा द्यावी. म्हणून राजाला ब्राह्मणांचे ए टी एम कार्डच बनवून ठेवले होते. श्लोक क्रमांक एकशे तेहतीस. प्रियमाणो याददीद न राजा श्रोत्रियात कर्म न च क्षुधास्य संसिदेच्छात्रिणो विशर्षे वसन. याचा अर्थ तो राजा निर्धन होऊन जरी मोठ्या संकटात सापडला असला तरी त्याने वेद पंडितांकडून कर घेऊ नये. त्याचप्रमाणे त्याचे राज्यात ब्राह्मण उपाशी राहू नये याची काळजी घ्यावी. श्लोक क्रमांक एकशे चौतीस. यस्य राज्ञस्तु विषय श्रोत्रियः सीदति क्षुधा तस्यापि तत्क्षुधा राष्ट्रमचिरेणैव सीदती. याचा अर्थ होतो, ज्या राज्यात क्षोत्रिय ब्राह्मण भुकेने व्याकुळ होतो ते राज्यसुद्धा लवकरच नष्ट होते. राजा निर्धन होणे म्हणजे खजिना खाली होणे. अशा परिस्थितीत राज्यावर परकीय आक्रमणाचे, सैन्याचे पगार न झाल्याने त्यांच्या बंडाळीचे व एकूणच राज्यात अराजक माजल्याचे, राजसत्ता उलथून पाडण्याचे फार मोठे संकट उभे राहते. हे सर्व अतिरेकी स्वरूपात ब्राह्मणांना दान दक्षिणा दिल्यामुळे घडते. अशा प्रसंगी मनूने ब्राह्मणांना त्यांच्याजवळील सर्व द्रव्य राजास देऊन राज्य वाचविण्याचा सल्ला घ्यावयास पाहिजे होता, कारण त्यांच्याजवळील धन राजाकडून व राजाश्रित अमीर उमरावाकडून आले असते. परंतु मनु असा शहाणपणाचा सल्ला ब्राह्मणांना देत तर नाहीच, उलट राजासच आज्ञा करतो की अशा परिस्थितीतही ब्राह्मणांकडून धन तर सोडाच, पण कायद्याने घ्यायचा तो कर सुद्धा घेऊ नये. राजा राज्यातील सारी प्रजा भुकेने मेली तरी चालेल, पण ब्राह्मण उपाशी राहता कामा नये. ब्राह्मण उपाशी राहिला तर राज्य नष्ट होईल, अशी धार्मिक धमकी देतो. ही सांस्कृतिक विकृती हे आपणच ठरवावे. श्लोक क्रमांक एकशे सदोतीस. यत्किंचिदपि वर्षस्य दापयेत्कर संज्ञितम व्यवहारेण जिवंत राजा राष्ट्रे पृथग्ज नम. याचा अर्थ होतो, राज्यात किरकोळ वस्तूंचा व्यापार करणाऱ्या व त्यावर उपजीविका करणाऱ्या हलक्या लोकांकडूनही वार्षिक कर घ्यावा. श्लोक क्रमांक एकशे अडोतीस. कारुकाच्छिल्पिनश्चैव शूद्राश्च तमोपाजीविनः एकेक कास्यत्कर्म मासी मासी महिपतिः. याचा अर्थ काय होतो तर पहा, याचा अर्थ आहे कलाकुसरीची कामे करणारे चित्रकार, शिल्पकार, लोहार, बुरड, सुतार, मजूर अशा क्षुद्र लोकांकडून कर घेऊ नये, परंतु त्यांच्याकडून महिन्यातून एक एक दिवस काम करून घ्यावे. किरकोळ सटरफटर व्यवसाय करून उदरनिर्वाह करणाऱ्याकडून कर घेण्यास सांगतो. मोलमजुरी करणाऱ्यांनाही सोडत नाही. वेठबिगारी करून घेऊन कर वसुली करण्यास सांगतो. पण दानात फुकटात मिळालेले धन असूनही ब्राह्मणांना करापासून सवलत देतो. जातीची कळकळ तळमळ असावी तर अशी. श्लोक क्रमांक एकशे पंचेचाळीस. उत्थाय पश्चिमे यामे कृतशौचः समाहितः हुताग्निबाह्यणाश्चार्चर्य प्रविशेत्सह शुभा सभाम. याचा अर्थ होतो, सूर्योदयापूर्वी राजाने उठून सकाळचे कर्म आटपून स्नान करावे. त्यानंतर अग्निहोत्र करून एकाग्र चित्ताने ब्राह्मण पूजन करावे. त्यानंतरच राजाने शुभ अशा राजसभेत प्रवेश करावा.
राजाच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ब्राह्मणाची पूजेनेच व्हावी व त्यानंतरच कोणत्याही कामकाजास सुरुवात करावी असा दंडकच घालून दिला. दिवसाची सुरुवात ब्राह्मणाच्या पाया पडून कोणत्याही कामाची सुरुवात त्याच्या सल्ल्यावरून केली नाही तर नरकवास निश्चित. यामुळे क्षत्रियांनी ब्राह्मणांची मानसिक गुलामगिरी कधी स्वीकारली ते त्यांचे त्यांनाही कळाले नाही. मित्रांनो, अशा प्रकारे लेखकांच्या भाषेत जसेचे तसे हे श्लोक आणि त्यांचा अर्थ आपण येथे पाहिला. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.